धुळे शहरातील होऊ घातलेल्या निवडणुकासंदर्भात पोलीस अधीक्षक सभागृहात बैठक संपन्न. महानगरपालिकाची निवडणूक होणार असून त्या पार्श्वभूमीवर पोलीस दल व मनपा यांच्या संयुक्त विद्यमाने बैठक संपन्न. यावेळी पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे साहेब, प्रांत साहेब गणेशजी मिसाळ, डीवायएसपी सचिन हिरे साहेब व सर्व पोलीस निरीक्षक तसेच मनपा आयुक्त सुधाकर देशमुख, तहसीलदार अमोल मोरे साहेब, उपायुक्त रवींद्र जाधव साहेब, उपायुक्त शांताराम गोसावी साहेब आदी सर्व मान्यवर अधिकारी कर्मचारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर या बैठकीत पोलिसांची भूमिका काय असेल, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदर पोलिसांची भूमिका काय असेल व येत्या निवडणुकीत पोलीस बंदोबस्त कसे असावेत सविस्तर यावेळेस चर्चा करण्यात आली. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तात पेट्रोलियम, फिक्स पॉईंट असे विविध प्रकारे माहिती घेणे पोलीस बंदोबस्ताकडून सांगण्यात आले. राजकीय वादातील आरोपींबाबत माहिती घेणे असे अनेक कारवाई यावेळेस करण्यात येणार असल्याचे यावेळी पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे साहेब यांनी सांगितले. तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राह राखावी या दृष्टीने विचारविनिमय यावेळेस करण्यात आला. सदर निवडणूक काळात व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता नागरिकांनी याची दक्षता स्थानिक नागरिक व उमेदवारांनी घ्यावी असे आवाहन देखील यावेळेस करण्यात आले. सदर या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे साहेब यावेळी धुळे जिल्ह्यातील तमाम नागरिकांना पोलीस दलातर्फे तसेच मनपा प्रशासनातर्फे दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
धुळे महानगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने आज धुळे महानगरपालिका आयुक्त, सर्व रिटर्निंग ऑफिसर्स, सर्व पोलीस अधिकारी यांची एक समन्वय बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये प्रामुख्याने निवडणुकीचा कार्यक्रम कशा स्वरूपाचा आहे, प्रभागवाईज नियोजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे, पोलीस बंदोबस्ताचं नियोजन कसं असणं आवश्यक आहे आणि पोलीस विभागाला रिटर्निंग ऑफिसर्स यांच्याकडून काय मदतीची अपेक्षा आहे किंवा रिटर्निंग ऑफिसरना पोलीस विभागाकडून काय अपेक्षित आहे, या सर्व मुद्द्यांची सविस्तर चर्चा करण्यात आली. आतापासूनच पोलीस जास्त सतर्कपणे काम करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि प्रत्येक एरियामध्ये आम्ही पेट्रोलिंग तसंच फिक्स पॉईंट आणि जे निवडणुकीस इच्छुक असलेले उमेदवार आहेत त्यांचे काय कार्यक्रम आहेत या दृष्टीची माहिती घेण्याचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे राजकीय वादातून किंवा हिंदू मुस्लिम असतील किंवा यापूर्वीचे जे काही गुन्हे झालेले आहेत त्या सर्व आरोपींची माहिती आपण काढत आहोत. त्याच्यावर कुठली प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आणि कुठली प्रतिबंधक कारवाई करणं आवश्यक आहे या सर्व गोष्टीचं काम सुरू झालेलं आहे. आणि पोलिसांचा हा नक्की प्रयत्न असणार आहे की कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता शांततेच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडेल आणि त्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते ते पोलीस दल नक्कीच करणार, या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करीत आहोत. सर्व नागरिकांना आवाहन आहे की ह्या निवडणूक काळामध्ये आपल्याकडून कुठलाही शांतता, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर जर असे काही गैरप्रकार निवडणुकीच्या अनुषंगाने आढळून आले तर ताबडतोब त्याची माहिती निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले रिटर्निंग ऑफिसर्स, महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी यांनासुद्धा द्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं. या निमित्ताने मी सर्व धुळे जिल्ह्यातील नागरिकांना जिल्हा पोलीस दल, महानगरपालिकेचे सर्व टीम आणि सर्व प्रशासनाच्या वतीनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.